मित्रांनो, नुकतंच आपण मित्रकीटक या विषयावरील व्हिडिओ Utkrishi चॅनलवर बघितलाच असाल. तर आता trichogramma chilonis किंवा trichocard हा शब्द देखील तुमच्या ऐकण्यात आलाच असेल. काय आहे हे trichocard, त्याचा वापर कुठं होतो व कशा पद्धतीने आपल्या पिकातील कीड किंवा आळ्या ही कमी करते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. सगळ्यात पहिलं जाणून घेऊयात हे trichocard किंवा trichogramma म्हणजे नेमकं काय. तर ही trichogramma chilonis नावाची एक मधमाशी वर्गातली माशी आहे, जी कपाशीमधली बोंडाळी, गुलाबी अळी किंवा मकामधली लष्करी अळी यासह 200 पेक्षा अधिक प्रकारच्या अळीवर्गीय किडींना नियंत्रणात आणण्याचं कार्य करते. आणि या मित्रकिडीची अंडी चिकटवलेला कागद म्हणजे trichocard. आपण फ्लावर, मका, कापूस, वांगी यासारख्या अनेक पिकांमध्ये ठिकठिकाणी हे ट्रायकोकार्डचे छोटे छोटे तुकडे स्टेपलरच्या साहाय्याने झाडाच्या पानावर चिकटवतो. ही trichogramma कीड कशा पद्धतीने किडीचे नियंत्रण करते हे समजून घेण्याआधी किडीच्या जीवनचक्राविषयी सुद्धा माहिती असणं महत्त्वाचं असतं. इथं आपण बोंडाळीचं उदाहरण घेऊ. या बोंडाळीचे पतंग कपाशी पिकावर आपली अंडी घालतात आणि या अंड्यातून बोंडाळीची अळी बाहेर पडते. ही अळी आपल्या पिकावर हल्ला करते आणि बोंडाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान करते. ज्यावेळेला ही अळी आपली अळी अवस्था पूर्ण करते त्यावेळेला ती कोशावस्थेत जाते आणि कोशावस्थेतून पुन्हा एकदा या अळीचा पतंग बाहेर पडतो. हा पतंग पुन्हा वेगवेगळ्या ठिकाणी आपली अंडी घालतो आणि मोठ्या प्रमाणावर या किडीचा प्रसार होतो. पण या किडीच्या अंड्याचा जर जागेवरच खात्मा केला तर बोंडअळीचा संभाव्य धोका हा टाळला जाऊ शकतो. ज्यावेळेला आपण शेतात trichocard लावतो तेव्हा या ट्रायकोकार्डवरील अंड्यातून trichogramma चिलोनिसची अळी ही बाहेर पडते. तिचा पतंग झाल्यानंतर ती शेतामध्ये शत्रू किडीच्या अंड्यांमध्ये आपली अंडी घालत असते. अगदी ज्या प्रकारच्या किडीच्या अंड्यावर कोणत्याही रसायनांचा किंवा रासायनिक कीटकनाशकांचा सुद्धा परिणाम होत नाही अशा ठिकाणी ही ट्रायकोग्रामाची माशी जाऊन त्या अंड्यात आपली अंडी घालत असते. या किडीचा जीवनक्रम खूपच मनोरंजक स्वरूपाचा आहे. ज्यावेळेला शत्रू किडीच्या अंड्यांमध्ये ही कीड अंडी घालते त्यावेळेला 2 ते 3 दिवस आपला जीवनक्रम त्याच अंड्यात पूर्ण करते आणि ज्यावेळेला अंड्यातून अळी बाहेर पडते ही अळी शत्रू किडीच्या अंड्यामध्ये सुमारे 2 ते 3 दिवस राहते. या किडीचा जीवनक्रम खूपच मनोरंजक स्वरूपाचा आहे. ज्यावेळेला शत्रू किडीच्या अंड्यांमध्ये ही कीड अंडी घालते त्यावेळेला 2 ते 3 दिवस आपला जीवनक्रम त्या अंड्यातच पूर्ण करते आणि ज्यावेळेला अंड्यातून अळी बाहेर पडते ही अळीसुद्धा शत्रू किडीच्या अंड्यामध्येच सुमारे 2 ते 3 दिवस राहते. पुढं ही अळी कोशावस्थेमध्ये जाते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोशावस्था सुद्धा या शत्रू किडीच्या अंड्यामध्येच पूर्ण केली जाते, जी 4 ते 5 दिवस चालते. आणि एकदा काही ही कोशावस्था पूर्ण झाली की मग त्यातून आपला प्रौढ कीटक बाहेर पडतो. हा ट्रायकोग्रामाचा प्रौढ कीटक पुन्हा एकदा नवीन शत्रू किडीच्या अंड्यांमध्ये आपली अंडी सोडण्यासाठी सज्ज होतो. अशा प्रकारे अवघ्या 10 ते 12 दिवसातच या किडीचा जीवनक्रम पुन्हा पुन्हा तयार होतो. त्यामुळे झपाट्याने ही मित्र कीटक शेतात पसरतात.
मात्र मित्रांनो, ही कीड शेतात सोडल्यानंतर एक खबरदारी घ्यायची, ती म्हणजे कोणत्याही रासायनिक प्रकारच्या कीटकनाशकांचा किंवा औषधांचा वापर ट्रायकोडर्मा सोडल्यानंतर करायचा नाहीये. जर तुम्हाला रासायनिक औषधांची फवारणी घ्यायचीच असेल तर तुम्ही ही फवारणी आधीच करून घ्यायची आणि एकदा फवारणी झाल्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर पुन्हा एकदा शेतात trichocard लावून द्यायचा. एकदा trichocard लावल्यानंतर जवळपास 20 ते 25 दिवस कोणत्याच कृषी रसायनांचा जर वापर शेतात केला नाही तर मोठ्या प्रमाणावर ही मित्रकीटक शेतात पसरतात आणि चांगल्या प्रकारे आपले कीड नियंत्रणाचे कार्य करतात, जेणेकरून पुन्हा एकदा हे मित्रकीटक शेतामध्ये आपले कार्य करण्यासाठी सज्ज होतील. कोणत्याही प्रकारच्या बोंडअळीसाठी किंवा लष्करी अळीसाठी रासायनिक औषधं ही 100% नियंत्रण देतच नाहीत. मात्र आपण पूर्ण पिकाच्या कालावधीमध्ये कमीत कमी 2 ते 3 वेळेस जर नियमित trichocard लावले तर जवळपास 90% या बोंडअळीचे किंवा लष्करी अळीचे नियंत्रण झाल्याचे आपल्याला दिसून येईल. हे trichocard एका हेक्टरला 2 ते 3 या प्रमाणात वापरण्याचा सल्ला दिला जात असतो. पण आपलं शेत जर लांबलचक असेल तर आपण एखादा trichocard अजून वाढवू शकतो. हे trichocard आपल्याला महाराष्ट्रातल्या चारही कृषी विद्यापीठांमध्ये मिळेल. तसंच विविध ठिकाणच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये देखील हे trichocard उपलब्ध करून दिले जात असतं. शिवाय हे trichocard विद्यापीठ व कृषी विज्ञान केंद्र इत्यादीमध्ये काही सवलतीच्या दरामध्ये सुद्धा उपलब्ध असतात. पण यासाठी आपल्याला तिथं आधीच सांगून ठेवावं लागतं, कारण या ट्रायकोकार्डची निर्मिती केल्यानंतर काही दिवसांनी त्यामधून अळ्या बाहेर पडायला सुरुवात होते आणि या अळ्या जर शेतात लावायच्या आधीच बाहेर पडल्या तर त्याचा फारसा काही उपयोग होतच नाही. त्यामुळं थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की ट्रायकोकार्डला एक्सपायरी असते. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर या ट्रायकोकार्डचं उत्पादन कृषी विद्यापीठ किंवा कृषी विज्ञान केंद्र हे करून ठेवत नाहीत. तसंच तुम्हाला खाजगी कंपन्यांचे trichocard सुद्धा अगदी लगेचच उपलब्ध होतात, मात्र त्यांचा दर थोडासा जास्त असतो. पण तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही या खाजगी कंपन्यांचे trichocard सुद्धा वापरू शकता. trichocard आणल्यानंतर प्रथमतः त्यावर दिलेल्या रेषांच्या नुसार त्याला आपण कात्रीच्या साहाय्याने छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करणार आहोत व हे तुकडे शेतात वेगवेगळ्या ठिकाणी झाडाच्या पानाला स्टेपलरच्या साहाय्याने लावणार आहोत. हे trichocard लावताना एक काळजी घ्यायची, ते म्हणजे झाडाच्या वरून एक तृतीयांश भागात आणि पानाच्या खालच्या बाजूने आपण हे trichocard स्टेपलर करणार आहोत, कारण जर ट्रायकोकार्डवर डायरेक्ट सूर्यप्रकाश पडला तर यातल्या अळ्या मरू देखील शकतात. हे trichocard आपण पीक निघेपर्यंत कमीत कमी 3 ते 4 वेळेस आणि जर समजा पीक जास्त दिवसांचं असेल तर 4 ते 5 वेळेस लावणार आहोत, जेणेकरून त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. थोडक्यात जर आपण कापूस पिकाचंच उदाहरण घेतलं तर कापूस पिकावर येणारी बोंडअळी ही पिकाच्या उशिराच्या अवस्थेत म्हणजे पिकाला पाते आणि बोंड लागल्याच्या नंतरच हल्ला करते. त्यामुळं ज्या वेळेला कपाशीला पाते लागायला सुरुवात होते अशा वेळेस पहिल्यांदा आपण हे trichocard शेतामध्ये लावणार आहोत.
दुसऱ्यांदा ज्या वेळेला या पात्यामधून बोंड तयार होतं त्या अवस्थेत, तर तिसऱ्या वेळेला म्हणजे बोंड ज्या वेळेला परिपक्व होईल अशा वेळेला आपण हे trichocard शेतामध्ये सोडणार आहोत. अनेक शेतकरी बंधूंचा असा प्रश्न असतो की बाबा आपल्या विविध प्रकारच्या आळ्या आणि ही trichogramma यांचा जीवनक्रम तर एकाच पद्धतीचा आहे, मग आपल्या पिकावर याचा काही दुष्परिणाम होईल का? तर ही trichogramma अळी पिकावर आपली उपजीविका करतच नाही, त्यामुळं पिकाला त्यापासून कोणताही प्रकारचा धोका किंवा नुकसान होण्याचा प्रश्नच नाही. उलट आपल्या पिकावर बोंडअळीचा होणारा प्रभाव या अळीमुळे कमी केला जात असतो. शिवाय जर आपल्या आसपासच्या शेतकऱ्यांनी मिळून जर सोबतच हे trichocard वितरित केलं तर त्याचा फायदा हा जास्त झाल्याचा दिसून येतो. त्यामुळं आपण तर हे trichocard शेतात वापराच, शिवाय आपल्या आसपासच्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यासाठी प्रवृत्त करा, म्हणजे तुमच्या परिसरातील बोंडअळी नष्ट व्हायला मदत मिळेल. जर हे trichocard दरवर्षी न चुकता तुमच्या भागातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जर लावलं तर तुमच्या परिसरात 2 वर्षातच बोंडअळीचं नामोनिशाण सुद्धा राहणार नाही व तुम्हाला बोंडअळीसाठी कुठल्याही प्रकारचा फवारा घेण्याची सुद्धा गरज नाही. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.